तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजची व्हिडिओ ही आपली पाट्यावरची चटणी जी असेल, तर तुम्हाला आजची व्हिडिओ ही पाट्यावरची चटणी आजी बनवणार आहे, त्याची दाखवतो कशी बनवते ती. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला जाऊया आपण आता तिकडे.
शुभ सकाळ मंडळी. तर बघा इकडे असा गावचा नजारा सकाळचा. हे बघा सकाळचा असा हिरवागार वातावरण. बघा हिरवगार सर्वीकडे दिसतंय आणि तिकडे तिकडे समुद्र आहे. असा आपला सकाळचा गावचा वातावरण आहे. डोंगर बघा हिरवगार झाले. इकडे पण बघू शकता हे समोरच्या बाजूने हिरवगार. बघा तिकडे पण डोंगर आहे. डोंगराच्या मध्येच आमचं गाव आहे, बघा, बघू शकता. आणि इकडे पण असं समुद्र आहे तो बघा, इकडे समुद्र आहे, इकडे समुद्र आहे. हे बघा, बघू शकतो बघा इथून क्लिअर दिसतंय समुद्र. ते बघा तिकडे तिकडे समुद्र आहे. म्हणजे या डोंगराच्या मागून तसा आलाय इकडे या साईडला समुद्र. हे बघा मामाच्या आमची पाट्यावरची चटणी वाटते, खोबरा लसणाची चटणी. बघा बघू शकता. हे बघा
गण्या गेला काय
नाही
ही बघ, ही पण गण्या मिरची आहे काय रे बघा ये.
बघा कशी वाटते. आता लसूण वाटून घेते. इकडे अक्की अक्की लसूण असते ना, ती वाटून घेते.
ही आता लसूण वाटून झालंय आणि आता इकडे बघा खोबरा ठेवलाय. आता खोबरा वाटायचा आहे. हे बघा, हे बघा आता खोबरा, मसाला आणि मीठ हे सर्व वाटून घेत आहे. बघा अशी आता वाटते. बघा पाट्यावरची चटणी. मामाची आपण ऑर्डर घेऊया काय चटणीची, पाट्यावरची चटणीची?
कोण खाय हो, कोण खाय
मुंबईला खातील, घेऊया काय?
नाही काय येऊ लगवाला बनवून
बघा बोलते ऑर्डर पण घेऊया आपण चटणीची. <laughs> बघा अशी
ते तुझ्या बायांचं बनव.
वाटते. हे बघा कशी चटणी बनते. हे बघा अशी आता खोबरा वाटून झालाय. आपली घरगुती पाट्यावरची चटणी बघू शकता. किती दोन नारळाची आहे ना?
हम्म दोन हजार.
दोन नारळाची आहे.
बघू शकताय बघा, आता तिसऱ्यांदा वाटतंय, तीन वेळा तरी वाटायला होतं तर कुठे मस्त अशी बारीक होते. आता इकडे असं आता लसूण आणि खोबरा मिक्स केला, आता मिक्स करते बघा,
परत वाटणार.
आणि नंतर परत वाटणार. पहिली लसूण का घेतली वाटून की ती बारीक व्हायला पाहिजे ना म्हणून, नाही तर काय काय जण डायरेक्ट ही करतात, वाट ही करतात,
तेल भरपूर आहे.
कारण ही जास्त आहे ना म्हणून ती मिक्स करून ही करते. नाही तर काय काय जण लसूण चट ही खोबरा वगैरे सर्व मिक्स वाटून घेतात
दोन नारळाची लसूण ही
खोबरा. बघू शकता कशी वाटतंय ते. आता हे एकदा अजून एक दोनदा वाटेल अशी. तर हे बघा आता ही लास वाटून होते,
लास.
आता झाले चटणी रेडी. बघा बघू शकता.
झाली चटणी.
हे बघा, अशी झाले आता वाटून चटणी मस्त अशी. पाट्यावरची चटणी.
का निघाला?
तर बघा मंडळी, बघू शकताय बघा अशी आपली चटणी, खोबऱ्याची लसणाची चटणी रेडी झाली.
चाय पाणी.
हे बघा, आणि आता ताटात ठेवणार, नंतर एका डब्यामध्ये भरणार. हे बघा अशी किती बघा, हे बघा.